Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत कारगिल विजय दिवसावर भाषण. चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार उपस्थित मान्यवर, शिक्षकगण, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्वजण इथे एकत्र आलो आहोत कारगिल विजय दिवस साजरा करण्यासाठी. एक असा दिवस जो आपल्या वीर जवानांच्या पराक्रमाची, त्यागाची आणि देशभक्तीची आठवण करून देतो. मित्रांनो, सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेलेला आहे. या दिवशी भारताने पाकिस्तानविरुद्धच्या कारगिल युद्धात विजय मिळवला. हा विजय सहज नव्हता. हा विजय होता धाडस, शौर्य आणि बलिदानाचं प्रतीक. कारगिल हे जम्मू काश्मीरमधील एक डोंगराळ आणि अतिशय थंड हवामान असलेलं क्षेत्र आहे. मे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पाकिस्तानने गुपचूपपणे भारतीय सीमेत घुसखोरी केली आणि उंच डोंगरांवर आपली तळं निर्माण केली. हे लक्षात येताच भारतीय लष्कराने ऑपरेशन विजय सुरू केलं. या युद्धात अनेक जवानांनी आपले प्राण गमावले. Captain Vikram Batra, lieutenant Manoj Kumar Pandey, grenadier Yogendra Singh Yadav, rifleman Sanjay Kumar यांसारख्या वीरांनी पराक्रमाची अजरामर उदाहरणं घालून दिली. त्यांच्या शौर्यामुळे भारताने एकामागोमाग एक उंच बिंदू पुन्हा आपल्या ताब्यात घेतले आणि सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी विजयाची घोषणा झाली. हा विजय भारतासाठी केवळ लष्करी विजय नव्हता, तर तो होता देशवासियांच्या मनोबलाचा, एकतेचा आणि राष्ट्रप्रेमाचा विजय. कारगिल विजय दिवस हा आपल्याला आपल्या सैनिकांविषयी अभिमान बाळगण्याचा आणि त्यांच्या बलिदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण फक्त देशभक्तीपर गाणी, भाषणं किंवा कार्यक्रम करत नाही, तर आपण वीर जवानांच्या बलिदानाची आठवण ठेवतो आणि देशासाठी काहीतरी करायचं ठरवतो. आपण सुखात, शांततेत आणि सुरक्षिततेत जगतो यामागे कोणीतरी जवान सीमेवर थंडी, बर्फ, ऊन आणि जीवाचा धोका पत्करून जागत असतो. त्यांच्या त्या अज्ञात बलिदानासाठी त्यांना सलाम करणं ही आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, देशभक्ती ही फक्त युद्धात लढून सिद्ध होत नाही, ती आपल्या दैनंदिन कृतींमध्येही दिसली पाहिजे. योग्य नागरिक बनून आपलं काम प्रामाणिकपणे करून देशाच्या प्रगतीसाठी योगदान देऊन. चला तर या कारगिल विजय दिनी आपण एक संकल्प करू. आपण आपल्या देशासाठी नेहमी जागरूक, सजग आणि कृतज्ञ राहू. जय हिंद, वंदे मातरम. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.